नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो, कारण याच महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली असं पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच सगळे लोक मार्गशीर्षमध्ये तीर्थस्थानी जातात, स्नान करतात. मार्गशीर्ष गुरुवारला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. त्यासोबत मार्गशीर्ष महिन्यात श्री स्वामी समर्थांची सेवा केल्याने अशक्यही शक्य करतील स्वामी याची प्रचिती येते. स्वामी भक्त अनेक प्रकारे स्वामींची सेवा निरंतर करतच असतात, पण मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रतासोबत तुम्ही स्वामींचं व्रत सुद्धा करू शकता. मार्गशीर्ष महिन्यात कशी करायची आता स्वामींची सेवा ते बघूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी व्रतासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचे अकरा गुरुवारचे व्रत सुद्धा करू शकता. या व्रताबद्दल अनेक स्वामी भक्तांना माहिती पण आहे. जर तुम्हाला यासंबंधी माहिती नसेल तर स्वामींची या सेवेबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहोत. बरेच जण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील अकरा गुरुवारचे व्रत स्वामी सेवेमध्ये करतात. शिवाय हे व्रत केल्याने आयुष्यात कोणत्याही अडचणी येत नाहीत. यासाठी हे व्रत नक्की करावं. कामात यश येतं, प्रगतीसाठी स्वामींचं हे व्रत अनेक भक्त करतात. आता स्वामींचं हे व्रत करताना पूजेची मांडणी कशी करायची ते पाहूया. तुम्हाला स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचं व्रत जर करायचं असेल तर पूजेची मांडणी कशी करायची, तर हे व्रत करताना स्वामींवर अखंड श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे आणि असायलाच पाहिजे. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातलं पहिल्या गुरुवारपासून सुरू करायचं आहे. गुरुवारी लवकर उठून स्नान करायचं. त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यावर एक आता तुमच्या घरातील स्वामींचा जो फोटो किंवा काही मूर्ती असेल त्याची स्थापना आपल्याला करायची आहे. फोटोची किंवा मूर्तीची स्थापना केल्यानंतर मूर्तीच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटी ठेवायची आहे आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. ही सगळी मांडणी केल्यानंतर आपल्याला अगरबत्ती, धूप, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता स्वामींना सर्वप्रथम आपल्याला गंध लावायचा आहे. स्वामींच्या चरणी एखादं फळ अर्पण करायचं आहे. साखर, त्यावर तुळशीचं पान असलेली आपल्याला वाटी ठेवायची आहे.
एका छोट्या लोट्यामध्ये किंवा छोट्या तांब्यामध्ये आपल्याला स्वामींसाठी पाणी ठेवायचं आहे. आता आपण जिथे घंटी ठेवली आहे त्याच्यासमोर आपल्या घरातली जपाची माळ ठेवायची आहे. तुम्ही जो रोज जप करत असाल ती माळ त्याच्यासमोर ठेवायची आहे. त्यानंतर स्वामींच्या फोटोला किंवा मूर्ती जे काही आहे त्याला हार घालायचा आहे, फुले अर्पण करायचे आहेत. तुम्ही मिठाईचा प्रसाद असेल तर दाखवायचा आहे. जर तुमच्या घरात स्वामी समर्थांचं गुरुचरित्र सारामृत पोथी असेल तर ही पोथी पूजा मांडणीसमोर ठेवायची आहे. ही मांडणी करताना मनात फक्त स्वामींचं नाव जपा, इतर कुठलाही विचार मनात येऊन देऊ नका. स्वामी सेवेचं व्रत संकल्प करून घ्या. हे व्रत करण्यापूर्वी अकरा गुरुवारच्या व्रताचा संकल्प करा. त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्या खाली किंवा तामण घ्या, एका ग्लासामध्ये पाणी घ्या, एक पळी घ्या आणि त्या पाण्यातील पाण्यामध्ये एक फूल टाका. आता व्रताचा संकल्प करताना पळीने थोडंसं पाणी तुमच्या उजव्या हातात घ्या. उजव्या हातामध्ये हळद, कुंकू आणि अक्षदा घ्या, फूल टाका आणि आता आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे की मी ही इच्छा माझी पूर्ण होण्यासाठी हे अकरा गुरुवारचं व्रत करत आहे स्वामी, तर माझं हे अकरा गुरुवारचं व्रत पूर्ण होण्यासाठी तुमची मला साथ हवी आहे आणि माझं अकरा गुरुवारचं व्रत पूर्ण होऊन माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, हा असा बोलून हा संकल्प करायचा आहे आणि आपल्या हातातलं पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. आता यानंतर तुम्हाला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर स्वामींची सारामृत पोथी वाचायची आहे. पोथी वाचन झाल्यानंतर आरती करायची आहे. त्यानंतर आरती झाल्यानंतर आपल्याला प्रसाद वाटायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचं अकरा गुरुवारचं व्रत करू शकता. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारीच करायचा आहे. आता हे व्रत चालू करताना आपल्याला पहिल्या गुरुवारी स्वामी समर्थांच्या मठात जाऊन खडीसाखर आणि एक नारळ स्वामींना अर्पण करायचा आहे. आणि जर हे शक्य नाही झालं तर तुम्ही घरच्या घरी स्वामींच्या चरणी हे अर्पण करू शकता. आता हे सगळं करायला सकाळी तुम्हाला वेळ नाही मिळाला किंवा ही सेवा करायला तुम्हाला सकाळी वेळ नाही मिळाला, कारण आजकाल अनेकांना सकाळचा वेळ नसतो, गडबड असते, तर स्वामी समर्थांचं व्रत करायचं आहे. मग अशा वेळेला हे व्रत तुमचं कसं करणार, तर तुम्ही सकाळी पूजेची मांडणी करू शकता.
मांडणी करून आरती करायची आणि मग दिवसभर किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बाकीची पूजा करून तारक मंत्र आणि पोथी आणि स्वामी समर्थांचा जप करू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचं व्रत करू शकता. श्री स्वामी समर्थ.